मानवी हक्काची सुरुवात ही कर्तव्याच्या जाणीवेतून होते. यासाठी प्रत्येक व्यक्तीने आपले कर्तव्य निष्ठेने व सचोटीने पार पाडले तर मानवी हक्काची पायमल्ली कधीच होणार नाही असे मत गोवा सरकारचे लोकायुक्त व मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती जस्टीस अंबादास जोशी यांनी व्यक्त केले. मानवी हक्क दिनाचे औचित्य साधून भारती विद्यापीठाचे लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मानवी हक्क दिन व विशेष गुणगौरव समारंभ कृषी महाविद्यालयात संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमात तहसीलदार अजित शेलार म्हणाले की प्रत्येक व्यक्तीच्या मानवी मूल्यांची जोपासना झाली पाहिजे, पण आपले हक्क व अधिकार यांचा दावा करताना आपल्या कर्तव्याचा विचार करायला पाहिजे. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीकृष्ण मोहिते यांनी केले. सुरुवातीस डॉक्टर मोहनराव कदम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव तसंच विकास खबाले, रणधीर कांबळे, भानुदास पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास डॉक्टर निलेश बनसोडे, उपप्राचार्य डॉक्टर रणवीर पवार, जिल्हाध्यक्ष अनवर अप्पालाल इनामदार, उपाध्यक्ष कृष्णा मेहेत्रे, चंद्रशेखर क्षीरसागर, मारुती बोरनावळ, बबन तळखिरे, प्रदीप जाधव, विशाल टेके, राजासाहेब इनामदार, अमोल लाड, डॉक्टर उमेश जमदाडे, महेश माने आदी मान्यवर उपस्थित होते. आभार उपप्राचार्य डॉक्टर युवराज जाधव यांनी मानले व सूत्रसंचालन प्राध्यापक सूर्यकांत बुरुंग यांनी केले.
आठवलं की ते इंग्लंडमध्ये एफ आर सी एस वगैरे देतात ना, आपल्याकडे एम एस करतात. तर एफ आर सी एस झालेल्या एका तरुण डॉक्टरला एक जख्ख म्हातारा आला भेटायला. "Young man, congratulations, now you are licensed to kill." आता तू कोणाचंही पोट फाडलं, तो मेला तर कोणी काही म्हणणार नाही की एफ आर सी एसच्या हातनं मेला म्हणून. मग मी त्या मुलीला काय सांगितलं? "Congratulations, you are licensed to research." नवख्या पोराने काही लिहिलं, त्याला काही रिसर्च व्हॅल्यू कुणी ऐकायला तयार नाही. त्याला ऑथॉरिटीचं सील लागतं की अरे, अमक्याने म्हणलं की बाबा हा संशोधनास लायक आहे, याच्यावर संशोधनावर थोडे पैसे खर्च करू, ग्रँट देऊ, यू जी सी पैसे देते, कोणीतरी पैसे देतं. त्यामुळं तुमचं पी एच डी हा तुम्ही आणि तुमचे पी एच डी स्टुडंट्सनी मिळून रिसर्च करण्यासाठी तुम्हाला दिलेला परवाना आहे. चालेल का असं म्हणलं तर? कोणी हो नाही म्हणत. हरकत नाही, नका हो म्हणू.